तिला खूप इच्छा होती की तिला
मस्त वाटलं. माझी इच्छा, मी कुठं आहे तिथं मी चला जाऊन येऊया म्हणत होते दोन वेळा.
अरे वा.
ह्यांनी काय म्हटलं, कुठल्या गावाला सांगली
आई नेहमी म्हणायची की त्यांना शोधून काढूया आपण.
तो माणूस काय काय पाहिजे काय नाही पाहिजे.
सो गाईज, तर आता आम्ही आलोय डीमार्टला जायच्या आधी जेवायला थोडं. आमचा विहान बघा काय खातोय, मस्त मस्त गार गार दही. वा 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 वा. नाही बाय, कुठं दही खायला सांग की दही खाते बाबा. दही माखन चोर आहे आमचा कन्हैया.
माखन चोर आहे.
हा बघितलं बघितलं बघितलं.
स्पेशल थाळीमध्ये पण आहे ना.
सो गाईज, तर आता आम्ही आलोय डीमार्टला जायच्या आधी जेवायला थोडं. आम्ही भूक घरी जेवलो नाही म्हणलं बाहेरच खाऊ काय तर, म्हणजे वेळ वाचते आणि मग आपली शॉपिंग पण होत्या. मग आता आम्ही जेवून जाणार आहे
आणि इथे जास्त मोठ्यात बोलू नाही शकत कारण आम्ही आता बसलेलो आहोत आणि खूप गर्दी असल्यामुळे ना आवाज येत नाही, तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही, म्हणून आता पटपट जेवतो आणि डीमार्टची काय काय खरेदी होते ते तुम्हाला दाखवतो.
आणि गर्दी होय पण.
तर आता आम्ही ऑर्डर केलं आहे पनीर कोल्हापुरी आणि रोटी, आणि त्याच्याबरोबर काय आहे, निंबू, कांदा आणि मस्तपैकी आहे लोणचं.
बघा. सो बघा
या या तुम्ही पण सगळे जेवायला.
काय सुरुवात
मग काय पाहिजे होतं? नान.
नाही ना, नाही मग ही पाहिजे
मग काय
चपाती. सो गाईज, या जेवायला मस्तपैकी पनीर कोल्हापुरी खायला. गाईज, तर आता आम्ही आलो डी मार्टमध्ये. मागं डी मार्ट आहे दिसते तुम्हाला. इथं आम्ही गाडी पार्क केल्या. सो आता आम्ही जातो शॉपिंग करायला.
डीमार्टमध्ये शॉपिंग करायला.
चला.
आणि हे सगळं आता मला काढावं लागणार आहे तिथं आहे ना.
काढावं लागणार. चला.
चला, आम्ही डीमार्टमध्ये आलोय आणि आमचे खूप छान म्हणजे असे खूप मस्त डायहार्ड फॅन आम्हाला भेटले. आजी, त्यांना खूप आवडतं आपले व्हिडिओ.
आजी, ह्याच आजी बघतात ना, ह्याच आजी आणि अच्छा, छान वाटलं भेटून आम्हाला पण
हा, माझी आई येते.
आवर्जून बघतात.
तुम्हाला.
आम्हाला पण खूप छान वाटलं. आईला खूप इच्छा होती की तिला
मस्त मस्त वाटलं. माझी इच्छा, मी कुठं आहे तिथं मी चला जाऊन येऊया म्हणत होते दोन वेळा.
अरे वा.
ह्यांनी काय म्हटलं, कुठल्या गावाला सांगली
आई नेहमी म्हणायची की त्यांना शोधून काढूया आपण, काय पण करून आणि भेटूया,
हां,
हा.
त्यांना सांगूया.
फायनल भेट.
पण मला असं म्हणजे असं वाटत राहायचं की कधीतरी भेट होईल आणि
अच्छा,
आज झाली.
आज ती झालेली आहे.
म्हणजे पूर्ण झाली इच्छा.
That was the काय म्हणतात की व्हेरी गुड मुमेंट. छान वाटलं दोघांना पण भेटून.
आणि आणि सांगू काय, वेळ आल्याशिवाय कुठली काम होत नाही बाबा, वेळ यायला पाहिजे.
Thank you thank you. आम्हाला पण छान वाटलं. वेळ, हां बरोबर बरोबर.
हा असं.
सो गाईज, तर आता आम्ही झुडिओमध्ये गेलतो.
मी आत गेले काय, मला तिथून चालत यायचं होतं.
हां, शॉपिंग. हां,
आज झुडिओमध्ये एंट्री नाही ना, कोण आपण शूट करू शकत नाही, पण शूट करायचं दाखवायचं म्हणून मी आत गेले. तो माणूस काय काय पाहिजे काय नाही पाहिजे बघत होते, आमची बॅग आहे का आतमध्ये.
सो गाईज बघा, आता झुडिओमधनं पण आम्ही शॉपिंग केली.
मध्ये गेलो, तिथे शॉपिंग केली, कारण उद्या आम्हाला जायचं आहे लग्नाला, त्याच्यासाठी म्हटलं थोडीशी शॉपिंग तर केलीच पाहिजे. या दोघांची झाली होती, माझी बाकी होती, म्हणून मग ड्रेस वगैरे घेतला.
आणि
चला म्हणलं झुडिओत पण बघूया आपल्याला एक काय आहे का, तर होतं थोडंफार घेतलं. आता जाऊया घरी.
चला झू. सो गाईज, त्याच शॉपिंगबरोबर हे पण डीमार्टमधून आणले. हे डीमार्टमधून नाही, हे डेअरीमधून आणले. हे आहे तूप, हे पेस्ट आणि हे कोकोनट वॉटर घेतले, कारण की हे वॉटर म्हणतो कोकोनट ऑइल, तर हे संपलं होतं, त्यामुळं अर्जंट मला आणायला लागलं. तसं तर अजून बाजारला जाणारच आहे आम्ही डीमार्टमध्ये परत एकदा बाजार भरायला पूर्ण. सो हे तेवढं संपलं होतं, मग फास्ट आणलं बाजारसोबत, मग नंतर नाही आणायचं, त्यामुळे हे आणलं. सो गाईज, तर आजचा दिवस तर आमचा पूर्ण शॉपिंग करण्यात गेला, बाहेर फिरण्यात गेला. आज शूट वगैरे काहीच झालं नाही. तुम्ही बघितला, पहिला आम्ही डीमार्टला गेलो. पहिला तर आम्ही इथून घरातनं लवकर निघालो, त्यामुळे जेवलो. मग तर डीमार्टला गेलो, शॉपिंग केली. तिथून मग झुडिओमध्ये गेलो. झुडिओला पण बघायचं होतं, लय दिवस झालं गेलो नव्हतं की कशी कशी व्हरायटी आहेत वगैरे. तसं मध्ये एकदा गेलो आम्ही, तेव्हा काय घेतलं नव्हतं. मग आत्ता गेलो आणि घेऊनच आलो. तसे थोडंच केलं, घेतलं, लई काही घेतलं नाही. सो जे शॉपिंग केली ते तुम्हाला आता व्हिडिओ थ्रू दिसेलच. आणि मग त्यानंतर घरी आलो, आवरलं वगैरे सगळं, आणि आता म्हटलं ब्लॉग एंड करू, तुम्हाला बोलू पहिला आणि मग ब्लॉग एंड करू. सो तर याचा दिवसभराचा आमचा ब्लॉग ह्योच होता. सो फिरणं आणि शॉपिंग वगैरे. सो आज आणि उद्याचा ब्लॉग आहे तो एकदम मजेदार होणार आहे. आम्ही जाणार आहे बाहेर, कारण की मित्राचं लग्न आहे त्यासाठी. सो तो पण एन्जॉय होणार आहे तुम्हाला चांगला. तर हा तर ब्लॉग वाईट आहे, प्लस उद्याचा ब्लॉग पण कंटिन्यू बघा, मस्त मजा येणार आहे. सो आम्ही आता उद्या लवकर जाणार आहे, त्यासाठी तयारी करणार आहे.
आणि उद्या कोण आहे सोबत आपला मोठा आहे.
आणि मेन म्हणजे उद्या गण्या येणार आहे, तर खूप दिवसानंतर गण्या पण येणार आहे, तर गण्यासोबत आम्ही सगळे जाणार आहे. सो तुम्हाला ते उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. तर चला आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night, take care.